मी कॅप्टन आनंद लक्ष्मण निकम, अठ्ठावीस तारखेपासून मी उपोषणाला बसलेला आहे इथं. माझ्या मागण्या अशा आहेत की कॅप्टन पदाचं ओळखपत्र, कॅप्टन पदाचा पी पी ओ आदेश, मुंबई हायकोर्टाचे आदेश आहेत की अठ्ठावन्न लाख रुपये त्र्याण्णव हजार त्र्याण्णव हजार चारशे त्रेपन्न रुपये दहा पैसे, त्यावर अठरा टक्के इंटरेस्ट, ही एवढी रक्कम आहे माझी ब्याण्णवपासून. आणखी याच्या याच्या याला आदेश राज्यपालांनी दिलेले आहेत, राज्यपाल मोदींनी पण आदेश दिले आहेत, अं, राष्ट्रपती मोदींनी पण आदेश दिले आहे, आर्मी हेडक्वार्टरने आदेश दिलेले आहेत. आणि माझ्यावरती यांनी केस केली होती महाराष्ट्र शासनाने, जिल्हा सैनिक बोर्ड बोर्ड पण ती स्वतः केस पण ते हरलेले आहेत. ते दोन केस माझ्यावर हरले आणि केसीचा केस हरल्यानंतर पण माझी रक्कम मला देत नाहीत किंवा माझं ओळखपत्र देत नाही, I card देत नाहीत, पीपीओ देत नाहीत. तिथे गुन्हेगार ते आहेत. पण ह्याच्यानंतर अजून कोणता पुरावा पाहिजे? कोर्टाचे आदेश इम्प्लिमेंट झाले पाहिजे. आणि इथं मी इथं बसलेले आहे, ते इथं अशी मा उर्मिला सावंत अवर सचिव यांची भेट झालेली आहे अं, एकोणीस तारखेला. भेट झाल्यानंतर पण त्यांनी मला सांगितलं की दोन दिवस थांबा, मी तुम्हाला आदेश देतो, पण अजूनपर्यंत ते आदेश आले नाहीत. जर आदेश दिले नाही तर आम्ही त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात येईल त्यांच्या विरुद्ध. आणि आमची मागणी आहे तर काय आमचं कमी असं झालं तर त्या जबाबदार फाशीला ते जातील, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि माझं लवकर लवकर मला न्याय मिळावं, आदेश मिळावं, एवढीच माझी विनंती आहे.
पुढे पुण्यामधनं, कोथरूडमधनं आमचे मित्र कॅप्टन लक्ष्मण अनंत निकम यांच्या ज्या भावना आहेत, त्यांच्यावर जो अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडावी, त्यांना सपोर्ट मिळावा, जनतेचा एक सैनिकाला एक भारतीयाचा सपोर्ट असावा, या उद्देशाने आम्ही त्यांना या ठिकाणी सपोर्ट करायला आलेलो आहे.
आनंद लक्ष्मण.
कारण त्यांच्या हक्काचे कष्टाचे पैसे जर त्यांना मिळत नसतील तर या देशामध्ये पैसे कमवायचे कुणी? कष्टाचे पैसे मिळत नाही आणि हे भ्रष्टाचारामधनं करोडो रुपये हे पुढारी कमवतात. देशामध्ये सर्वात जास्त पटकन श्रीमंत होणारा वर्ग म्हणजे हे अधिकारी, प्रशासकीय अधिकारी आणि हे राजकीय पुढारी. ह्या दोनच घटकांनी ह्या देशामध्ये उच्चांक गाठलाय पटकन प्रॉपर्टी डबल टिबल चौपल करण्याचा. याच्यासाठी आम्ही निकम साहेबांना त्यांचा जो अन्याय होतोय त्या अन्याय दूर करावा व्यवस्थेने, प्रशासनाने, ही आमची मुख्य मागणी आहे. त्यांना सपोर्ट आहे, पाठिंबा आहे.